मित्रांनो, आज अ, हे वासरू दिसतंय आपल्याला, पुण्यावरून आलेत आज. अ, चांगली पाहिली गाडी सातव्या गटामध्ये, घरची गाडी आज पाहिली मेन म्हणजे. बघूया आपण पुण्यावरून येऊन अ, या इकडं बैलगाडा क्षेत्राचा नाद. आता पहिल्यांदा तुम्ही काय करता?
आम्ही काय आपली घरी शेती वगैरे, दूध दूध व्यवसाय असतो.
हम्म.
आणि मग आमचा नाद लागायला हा बैल त्या पोरांनी घेतला.
हम्म.
मी मावळ मावळमधला आहे ड्रायव्हर म्हणून.
हम्म.
अं, मावळ मुळशी सगळी बैल मी आणतो.
हम्म.
हरण्या, एम जी लक्ष असन, हा राजा असन, रोहित्या असन, ही परत ही गाडी, परत आपल्या घरचा एक वासूर गजा आदत कोण म्हणून त्याची गाडी, सगळी मावळ मुळशी टॉपची बैल मी पळवलेत सगळी.
हम्म. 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 हम्म.
मग आता ही गाडी एक अं, महिना झाली माझ्याकडे आली, ती गाडी मीच आणतो.
हम्म.
ह्या गाडीचं आमच्याकडं नियोजन चालतं. पहिलं खळदला खळदला गट काढला, गाडी सेमीला कड आली, मार खाल्ला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तरडीला मोरगाव मै- मध्ये मैदान झालं, मोरगावमध्ये क्वार्टरला राहिली, क फुटावून आम्ही मार खाल्ला, नाही तर आम्ही फायनल राहिलो असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर मग अं, एक आपला आदत खोंड गाजा येतो माझा वैयक्तिक, त्याची त्याची गाडी आम्ही जुळवली.
हम्म.
त्या दिवशी फायनल राहिली अं, एक मोरगावमध्ये सहा नंबर केला कडनी पळून कॉकटेल शेजारी.
हम्म.
आणि मग आज ही गाडी परत जुळवली इथं, घरची गाडी त्यांच्या गावागावातला बाहेर.
आता ही घरची गाडी आज आता किती वेळ प्रवास केला?
प्रवास आम्ही रात्री एक अं, बारा साडेबारा निघलो होतो.
हम्म.
तर आता त्यांनी आमचा जरा गाडीचा थोडा फोर व्हीलरचा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
त्यानंतर आमचा एक दोन तीन तास तिथंच गेला.
हम्म.
तिथून आम्ही परत एक अं, निघालो असून तीन वाजता आणि सात वाजता मैदानात आलो आम्ही सकाळी.
हम्म.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आलो मैदानात सात वाजता.
हम्म. मित्रांनो, घोटाळा झाला गाडीचा आणि बराच वेळ त्यांचा गेला, पण अं, बैलांना विश्रांती मिळाली नाही तरी तिकाला चांगल्या रीती गाडी पळाली. म्हणजे पळ चांगला आहे त्याचा, आज आराम भेटला नाही आणि आलेल्या सातव्याच गटात पळाली.
गाडी पडली आणि बैला सोयीस्कर म्हणजे बैल दुई खांदकडंच, म्हणजे चारी खांदी कुठनं पण बैल घालायचा, आतून येऊ बाहेर नाही, काय विषय नाही. त्याशी आम्ही गटकडून काढला, सेमीमधनं गाडी परत फायनल कडून पळालो.
हम्म.
आणि आज बी आता कडला म्हणजे वासा एकच गाडी होती तरी वासला आपण उघड्या बांधून गट पास केला सातव्या गटामध्ये.
हम्म. आता तुम्ही तिकडूच आहे त्या भागातनं पुण्यात येत आहे आणि घरचीच गाडी पळवते, इथला कधी पायरा वगैरे आला का?
इथला पायरा पहिला बैल होता आपला काना म्हणून सांभाळायला इथं कराडमध्ये भैया ड्रायव्हर.
हम्म.
ते बैल मग आता बैल परत बैल पळाल्यामुळे आपण वर नेलता.
हम्म.
मग आता मग त्यांना म्हणलं दुसरा पायरा करण्यापेक्षा ही गाडी घरची चांगली पळती, मग त्यामुळे आम्ही दुसरा कोणता पायरा केलाच नाही, ही गाडी चांगली पळती गावागावातला पायरा.
हम्म. आता घरची गाडी सहजी दिसत नाही मैदानात पळताना.
बाकीचे नाही जुळत म्हणतात, कोण जुळत नाही, मन जुळत नाही, हे नाही ते नाही. पण आता हा चौसा आहे तो आणून आजच तसे आता तो आणलाय ना, त्याचं एक पाचवं सहावं मैदान असं फेर टाकून पाचवं सहावं मैदान असं, पण आता ती गाडी पळतीच चांगली.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे तर गाडी म्हणजे आता चार दिवस वासाचा बॅनर टाकलाय, शर्यतच कोण कळत नाही आमच्या भागात वासरा.
हम्म.
याचं काय वैशिष्ट्य आहे पळण्याचं?
बैल काय विषय नाही, बैलाच काय असा ताबेप नाही, अंगाव बिंगाव येत नाही, अंगाव गाडी घेऊन पळतो आणि कडाय तरी म्हणजे दोन्ही खांदकडे संभळीतो बैल, काय विषय नाही.
हम्म. हम्म. त्या भागात किती मैदान झाले?
आमच्या भागात आता बैलाची पाच सहा मैदान झाली. पहिल्या बैलाला पायरा देत नव्हतो कोण, पण आत्ता बैल आपण पैर देऊन देऊन आणला तर त्याशी परत त्याला पडलो तो क्वार्टर थोड्या गाडीने मार खाल्ला, बुंगाची आणि वादळची गाडी होती आपल्या सेमीत, कडनी पडून आपण थोड्या मार खाल्ला.
हम्म. हम्म. हम्म.
तीन नंबर आपण उतरलो घासाघाशीमध्ये, अं, आबाचा पाखरेन ते होते.
हम्म. मित्रांनो, आता एक बैल पळून चालत नाही. मी कायम बोलत असतो की ज्यावेळेस जोडीदार साथ देतो त्यावेळेस अं, गाडी चांगली पळत असते. आज त्यासोबत वासरू पाहिलेलं आहे, ते पण बघूया, कारण वासराने बी चांगली साथ दिलेली आहे. या की आता ही वासरू कुठून घेतलेलं आहे?
हे वासरू भैया चोरमुले म्हणून माळशिरसचे, त्यांच्याकडून आणलं.
हम्म. हम्म. आता वैशिष्ट्य एक जाणवलं, दोन्हीही बैल एका दाव्यावर बांधलेत. एका दाव्यावर का?
काय होतं आता ते आपण जास्त त्यांना जखडून ठेवत नाही, जेवढं फ्री राहील तेवढं त्यांना पण प्रसन्न होतं आणि पळतात पण, जेवढं फ्री राहते तेवढं फायदा.
हम्म. हम्म.
आता काय काय करतात, मारते म्हणून डबल दाव्याने बांधतात, क- टाप घालतात, पण आपण तसं काय नाही, एवढं काय नाही.
हम्म.
आणि वासरू बच्चा आणि कोण म्हणजे भविष्यातला वेगाचा तो नाही का हीशी स्टार आहे, स्टार आहे त्याचा.
स्टार आहे म्हणजे.
आत्ताच तो एवढा पळतो, भविष्यात तो चौथा असा आहे तर त्याचा एक नादच नाही करायचा नाही कोणी. आणि जातीचा खोंड असं नाही की काही कुठला काय की तो कायम टिकून पाळणार.
काय नाव आहे त्याचं?
गणेशा आदत, त्याचं नाव रोहित्या.
आणि त्याचं? हम्म.
हम्म.
आता ही जोडी ज्यावेळेस पुकारते त्यावेळेस कुठल्या नावानं असते की बाबा ही जोडी या नावानं पुकारली जाते?
अं, महाराष्ट्र केसरी कान्हा फॅन्स क्लब थेरगाव आणि पंचनाथ बैलगाडा संघटना अं, काळेवाडी या नावाने गाडी पळते.
हम्म. हम्म.
म्हणजे घरचीच गावातलीच जोडी आहे ती.
हम्म.
हम्म.
ही अशी का नावं ठेवली?
नाव आता गणेश यांनी आणलं तेव्हाच नाव ठेवलं होतं आणि त्यांनी ते आपण चाकणमधनं वासू घेतलं होते.
हम्म. हम्म.
आपल्या इथं चाकणचा बैल बाजार भरतो एक, ते ऋषी कृषी म्हणून आहे जे वासरं देतात नाही का, मग त्यांनी घेतलं होतं त्यांच्याकडून चोवीस हजार रुपयाला वासरू घेतलं होते.
हम्म. हा. हा.
फक्त लोक लाख लाख दोन दोन लाख रुपये देऊन घेतात, त्यांची एवढी पळत नाही. ते आत्ता आमच्या भागात बैल चांगला पळायला लागला आत्ता, पण पहिला पळतच होता पण त्याला पैरं कोण देत नव्हती. आता बैल चांगला पळायला आणि हे वासरू आत्ता आणलं, हे वासरू बी म्हणजे पळते.
आता आराम भेटला नाही आज, तरी देखील आज भरपूर स्पीड लावले. तुम्हाला वाटलेलं का आज गट काढतील?
आता काय झालं, एवढे लांब आम्ही प्रवास केला, आम्ही म्हणलो होतो पण नाही का पावतीचा पण जरा विषय झाला होता, पण बाया ड्रायव्हरने पावती घेतली जरा, आपली पावती बी कडणीच होती.
हम्म.
मग बाया ड्रायव्हर म्हणला हाय कडे मग तिथंच गाडी पळवा, आम्ही पण तिथंच गाडी पळवली, त्यांनी पावती घेऊन राहिली गाडीचं.
आता एवढ्या लांबून तुम्ही येताय, पुण्यावरून येताय, काय अपेक्षा घेऊन येता हो की बाबा एवढ्या लांबून आलोया, कमीत कमी या गोष्टी घडाव्या?
काय नाही, फक्त गुलालासाठी येतो, बाकी काही विषय नाही.
हम्म.
आणि त्या असं काय कोण कुणाला वायदी देऊन नाही आलेलं, गावागावातला पायरा आहे, मन मोकळी सगळी पोर आलेली आहे, फक्त गुलाल व्हावा एवढीच अपेक्षा असते आमची, बाकी काय विषय नसतो.
आता यांचं पायऱ्याचं कोण नियोजन करतंय?
पैर म्हणजे त्यांचं एक मल्हार मानकुमरे म्हणून आहे, ते एक आणि गौरव भाऊ हे करतात नियोजन, ते दोघं नियोजन करतात.
हम्म. हम्म.
कारण मुलाखत बघितली की पैरे येते ती कॉन्टॅक्ट नंबर द्यायला लागतो. कुणाचा नंबर द्यायचा?
नंबर काय गौरव मौसच देऊ. आता मी तर काय सध्या मी गाडी फक्त महिना गाडी हाणतोय, एवढाच विषय.
हम्म. हम्म.
हा.
मित्रांनो, घरची गाडी पळाली आज आणि आज गट काढलेला आहे. आपण त्यांना शुभेच्छा करूया की आज ते गोलात राहतील, कारण आज अ, एवढा प्रवास करून आलेत, गाडीचा घोटाळा झाला तरी निकाल आले आणि चांगल्या रीती गाडी पळाली. धन्यवाद.